स्थानिक गुन्हे शाखा व दिंडोरी पोलिसांची संयुक्त कारवाई. दिनांक 26 ऑगस्ट 2025 रोजी दुपारच्या सुमारास दिंडोरी बस स्टॅण्ड परिसरात अज्ञात आरोपी महिला व पुरुष यांनी गर्दीचा फायदा घेऊन बसमध्ये बसणाऱ्या एका वृद्ध महिलेच्या गळ्यातील 50,000 रुपये किमतीची सोन्याची पोत लबाडीच्या इराद्याने चोरी करून चोरून नेल्याबाबत दिंडोरी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या तपासात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर व दिंडोरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांच्या पथकांनी दिंडोरी बस स्टॅण्ड परिसरातील CCTV कॅमेऱ्यांची पडताळणी करून सदर घटनेतील अज्ञात आरोपित महिला व पुरुष यांची गुप्त बातमीदारामार्फत माहिती घेतली असता ते अहिल्यानगर जिल्ह्यातील असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. त्यावरून पोलीस पथकाने श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर परिसरातून खालील संशयितांना ताब्यात घेतले आहे. बाळासाहेब चंद्रभान राक्षे, अहिल्यानगर, दिगंबर सूर्यभान वारकुंटे, अहिल्यानगर. वरील संशयितांना सदर गुन्ह्याच्या तपासात विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी मागील आठवड्यात दिंडोरी बसस्टँड परिसरात महिला आरोपी लीलाबाई खंदारे, अहिल्यानगर व तिच्या सोबत असलेली आणखी एक महिला हिच्या मदतीने बसमध्ये बसणाऱ्या एका वृद्ध महिलेच्या गळ्यातील सोन्याची पोत चोरी केली असल्याची कबुली दिली आहे. वरील ताब्यात घेतलेले आरोपी क्रमांक 1 व 2 यांच्या कब्जातून सदर गुन्हा करण्यासाठी वापरलेली स्विफ्ट डिझायर कार व चोरीस केलेले सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले आहेत. सदर आरोपितांना वरील गुन्ह्यात अटक करण्यात आली असून यातील महिला आरोपीस नोटीस देण्यात आली आहे. यातील आरोपितांविरुद्ध यापूर्वी देखील अहिल्यानगर व पुणे जिल्ह्यात चोरीचे गुन्हे दाखल आहेत. तसेच सदर आरोपी हे चारचाकी वाहन भाडे तत्वावर ठरवून वर्दळीचे बस स्टँड परिसरात येऊन गर्दीचा फायदा घेऊन बसमधील प्रवाशांचे सोन्याचे दागिने व मौल्यवान वस्तू चोरी करून पोबारा करत असल्याचे निदर्शनास आले आहे. त्यांच्याकडून अशा प्रकारचे आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, दिंडोरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर, सुदर्शन बोडके, सुदर्शन आवारी, नवनाथ सानप, पोलीस अंमलदार विश्वनाथ काकड, दिलीप राऊत, श्रीकांत गारुंगे, विनोद टेळे, ललिता शिरसाट, हेमंत गिलबेले, प्रदीप बहिरम, प्रदीप शिंदे, नितीन गांगुर्डे यांच्या पथकाने सदर गुन्हा उघडकीस आणून कामगिरी केली आहे. वृत्तसंकलन सिद्धांत पवार, नाशिक.